Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही पोहोचलोय मनालीमध्ये. मनालीच्या वॉल्वो बस स्टँडवरती आहे. इथून आता आम्ही चाललोय हॉटेलवरती, जिथं बुक केलेलंच होतं ऑलरेडी. काल मी एअरपोर्टवरती ब्लॉग बंद केला ना, त्याच्यानंतर माझ्या मोबाईलची बॅटरी लई कमी होती, त्याच्यामुळे ब्लॉग नाही शूट केला. आणि मग तिथून आम्ही मेट्रोनी ट्रॅव्हल करीत ISBTच्या बस स्टँडवरती आलो. तिथून वॉल्वो बसनी मनालीपर्यंत आलो. ते पण पहिले बुक केलेलं होतं. आता आम्ही चाललोय इथून वॉल्वो बसच्या बस स्टँड पासून हॉटेलला. तर मग मला आठवलं ब्लॉग पण शूट करायचं.
हे बा हे बा, थंडी थंडी कुठली असो, असं बांधलं म्हणजे थंडी लगेच जाते.
हा ना,
थंडी काय
इकडं बर्फ आहे त्या डोंगरांवरती. ठीक आहे, लॉर्ड आल्टोय पुढं बघून चाल.
लॉर्ड आल्टो.
हा
आणि यांनी आम्हाला सांगितले 500 रुपये, 500 रुपये हॉटेलपर्यंत सोडायचे 4 किलोमीटरचे.
हा
तर यांच्याकडे आहे स्विफ्ट.
डिझायर. इथं वॉल्वो बस स्टँड आहे, इथपर्यंत सोडतात त्या बसने. तुम्ही कुठून बुकिंग केलेली असली बसनी आले तिथपर्यंत सोडतात प्रायव्हेट बसनी. नाही दादानी
भाऊ
भाई, आता 2-5 मिनिटात पोहोचून जाऊ आम्ही हॉटेलवरती. मग आहे का सगळे? हेमंत आहे का
आहे भाऊ. हॅलो, बरोबरच खाली ठेवले.
भाई? सगळे नुसते डोंगरावरच रस्ते.
लई मोठे मोठे डोंगर आहे इथं. एवढे मोठे डोंगर आणि एवढ्या मोठ्या दऱ्या कुठंच पाहिल्या नाही आम्ही.
<laughs> भाई 8 वाजता आम्ही इथं आलो होतो हॉटेलवरती. आमची बुकिंग 12 वाजेनंतर आहे. 12 वाजता चेक इन टाईम होता ना, त्याच्यामुळे थोडं वेट करावं लागलं आम्हाला. इथं लॉन्चमध्ये वेट केलं, हातपाय वगैरे धुतला आणि ब्लॉग एडिट केला, ब्लॉग अपलोड केला आहे. आता चालू आहे अपलोडला. आता ते रूम्स भेटले आहे, चेक इन झालं आहे. 9 वाजता चेक इन झालं आहे. हे हॉटेल आहे आमचं, बघू शकता तुम्ही इथं हॉटेल स्नो पीक. चांगलं आहे, चांगलं आहे ना हॉटेल? आवडलं? ठीक आहे का?
अजून रूम मध्ये गेल्यावर
बाहेरून तर छान आहे ना?
बाहेरून लय भारी खर्च आणि उडण बिडण किती भारी वापरत खर्च
हां, मग उडनचंच आहे ते सगळं. ठीक आहे, चला चेक इन करून दाखवतो तुम्हाला, रूम टूर पण देतो. लय थंडी आहे भाई, हातमाय असे काकडून गेले.
बाई. माझा पुट्टू, ये दिस is पुट्टू, मेरा पुट्टू है वो.
तुझं कुट्टू. हे दादा आमच्या बॅग घेऊन चालले.
आणि
तर हे आमची रूम आहे, हे पूर्ण कॉटेज आहे आमच्या साठी. इकडे एक रूम आहे, हे डायनिंग एरिया आहे आणि ही एक रूम आहे. ठीक आहे, छान आहे ना? ठीक आहे, इकडं वॉशरूम वगैरे एरिया आहे. वॉशरूम पण बघू. ठीक आहे. <laughs>
वा.
ठीक आहे करून.
हा नाही, आम्हाला ती घ्यायची,
ठीक आहे.
ठीक आहे. तुमची कशी बघू.
आम्हाला घ्यायची.
हे डायनिंग एरिया पण आहे आम्हाला. तिथं लॉन्ज आहे सेपरेट.
सेम आहे.
सेम आहे ना?
सेम आहे, काय फरक नाही.
आपली जास्त चांगली.
ती छान आहे,
आपली जास्त छान नाही मग ती
हो, आपली जास्त छान आहे.
ती छान आहे.
आपल्याला घेऊ. त्यांचं वॉशरूम वगैरे बघू.
आपलं असं आहे का?
आपलं असंच आहे.
ठीक आहे मग.
छान आहे यांचं पण.
सेम आहे देवा,
ठीक आहे.
सेम आहे.
नाही, आमची जास्त भारी.
चलो चलो.
हो कॉफी करा, आपण कॉफी करून पिऊ मग मध्ये.
हा
यस, सगळं आहे तिथं तेव्हा.
साखर आहे का तिथे?
शुगर शुगर.
मस्त आहे रूम. जशी आम्ही मेक माय ट्रिपवरून बुक केलं होतं त्याच्यावर जशी आहे तशीच रूम आहे. हे बघ हे.
हे फोटोशूटसाठी.
आता गावात गेलो का
अरे उघडायचं कसं?
मी देते ना उघडून. मी काय नाही. नाही.
नको नको, तुटल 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 तुटल.
धक्का मारा. नाही थांबा, मी उघडतो.
कुठून एंट्री का? आपण दुसरंच बंद असलेला दरवाजा उघडत होतो.
हो, वरती बघा ना. तुमचे हे पण ना.
हा उघडलं उघडलं उघडलं.
वा वा वा,
आणि हे आमचे
बाल्कून
वा.
बॉलकनी.
बॉलकून. अरे वा, टावर पण आहे, म्हणजे रेंजचा प्रॉब्लेमच नाही.
ऐका, मी काय म्हणते, तुमच्या आता आधीच
हा आपलं काय संपलं.
आपल्यावर
आपल्या ब्लॉग मध्ये दाखवून द्या.
ठीक आहे ठीक
त्यासाठी आपल्याकडून नाही घेणार सुट्टी, त्यांनी काय ठेवेल,
आहे. एवढा आमचा लॉन्ज एरिया आहे हा.
त्यांनी एवढा भिकारीपणा केल्यावर कसं जमायचं त्यांना.
<laughs>
हे आपल्याकडले हॉटेलवाले असते ना, मग म्हणले ते काच फुटली तुमचं कोण 500 रुपये.
ठीकठाक आहे रूम, म्हणजे रेटच्या हिशोबाने जेवढं एक्सपेक्टेड होतं त्या हिशोबाने आहे. हा फ्रेश होऊन आम्ही बाहेर आलोय आता. पहिले जेवण करतो आणि मग जेवण करून बाहेर जाऊ कुठेतरी फिरायला.
मग ते
इथं काय आहे जवळ हिडिंबा देवीला जाऊ पहिले.
आज जास्त काही नाही फिरायचं, कालच्या प्रवासानं आपण खूप दमलोय, त्यामुळे थोडस आज थोडस फिरून
<laughs> मग काय करायचं? हे वा, समोर जे तुम्हाला ढग ढग दिसतंय, त्यांच्या खाली जे सफेद सफेद डोंगर दिसतंय ते खास बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
ते आहे. हो.
डायरेक्ट त्या डोंगरावर जायचं का फ्रेंड?
तिकडं नाही जाणार आपण, आपण दुसरीकडे जाणार आहे. आता आम्ही नाश्ता करायला चाललो होतो खरा. नाश्ता करायला बाहेर आलो. हे पोरींला दुकानात घुसले. पहिले यांना काहीतरी घ्यायचंय, टोपी घ्यायची, हे घ्यायचं ते घ्यायचं.
अच्छे आहे उलन.
एक
उलन स्कार्फ्स भाई, ऐसी ऐसी नहीं, ऐसी घालनी होती,
मैंने कैसे घालली?
वैसी घालनी होती है, लेकिन तेरे बाल बाहर आए ना.
अच्छा, मग ठीक कर ग.
हाँ
कशी दिसते पहाडी टोपी.
आता तो
लेकिन हम नहीं रखते ना, ये उन हमारे लोकल आदमी ने ये लगा दिया.
हेमंतनी पण घातली एक. पहाडीच वाटतो आपण हं?
येस.
मी पण. या दोन पोरी नाही वाटते बघ.
पहाड़ी में नमस्कार को क्या बोलते हैं?
मी थोडी ना घालणार. मी ती घालते. ओ दाव मावशी ती टोपी.
आपको आती पहाड़ी?
हवा क्यों नहीं?
नमस्कार को क्या बोलते हैं?
मी ही टोपी घालते.
छान दिसते. घ्यायची का तुला ही टोपी?
ये गोंडू गोंडू ये देख.
हा, घ्यायची मला आवडली.
ती पण एक आहे. नाश्ता वगैरे करून आम्ही आलो आता हिडिंबा देवी टेम्पलला.
हिडिंबा देवी.
हे बघा हे समोर.
हिडिंबा देवी टेम्पल है.
हा,
काय हे का? हा.
हे हिडिंबा देवी टेम्पल है.
मग काय,
हे नाही
जवानी आहे, जवानी.
हे हिडिंबा देवी टेम्पल जे भीम नाही का महाभारतातला, त्याच्या बायकोचं मंदिर आहे
बायको हिडिंबा.
हिडिंबा.
ती कोण होती?
किती गर्दी एवढी. हे ते ये जवानी है दिवानी मधला सीन नाही का, इथंच होता तो.
मा हिडिंबा.
अरे नाही मोठी.
अरे बापरे, केवढी मोठी लाईन आहे दर्शन घ्यायला. मंदिर मस्त आहे पण. बापरे, एवढी मोठी लाईन आहे इथं. हे पूर्ण मंदिर लाकडातलं आहे,
पण हे गोल गोल
सगळे लाकड आहे.
नाही, हे वाला दगड आहे.
नाही ना, लाकड आहे, त्याला रंग दिलाय.
आहो नाही, तुम्ही पाहिजे
हिडिंबा देवी राक्षसांची देवी होती, त्याच्यामुळे ना शिंग बिंग लावलेले इथं.
शिंग.
<laughs> हे मंदिर भारी बरं का, सगळं लाकडामध्ये बनवलेलं आहे. त्याच्या आजूबाजूला हे झाडं पण लय क्वालिटी, लय मस्त दिसतंय. फोटोसाठी एकदम मस्त आहे. हा, <laughs> फक्त फोटो.
दुसरं काय विचार करायचं?
<laughs> हे कपल तर भाई नुसतं फोटो मध्ये व्यस्त आहे, फोटो आणि कॉल.
आणि
प्रत्येक जण त्यांना विचारतंय काय चालू आहे.
#न्यूकपल.
हा, #न्यूकपल.
मला तर वाटतंय त्यांना काहीतरी मला करूनच दाखवावं लागेल.
<laughs>
आता तर तुमच्या नातेवाईकांचा
सगळ्या नातेवाईकांचा फोन येतो, सगळ्या.
तुम्ही एक ग्रुप करा, व्हॉट्सअपचा ग्रुप बनवा आणि त्याच्यात तुमची व्हिडिओ बनवून टाका.
जे काही अपडेट असेल ते सगळं तुम्ही टाकत जा त्यांना.
सगळं व्हिडिओज पण.
हा हो बाय. जे ते इथे येऊन फक्त फोटो सेशन चालू आहे आणि माझं व्हिडिओग्राफी चालू आहे.
येस, मला एक गोष्ट, महत्वाची गोष्ट मिळाली जे थंडीच्या दिवसात अत्यंत गरजेची आहे.
काय काय
ते बघा तिथे जेंट्स लिहिलं आहे.
<laughs> बाय, याला चालता चालता फोटो काढायचा आहे, म्हणजे हा चालन आणि मी फोटो काढील आणि चालण्याची ऍक्शन आली पाहिजे.
ओ हे चित्रपट जसे नाही, आणि जसे इलेक्शनला उभे राहणार.
हा ना,
मी सुद्धा मत नाही देणार बाबा तुम्हाला.
हा का, लय मोठा चष्मा लावला.
अरे मोठं झाला का जास्त? चांगलं नाही दिसत आहे.
चांगलाय चांगलाय चांगलाय,
चांगला आहे, मीडियम साईज, मीडियम.
भारी.
आणि इथं तर काहीतरी वेगळंच चालू आहे.
तर ससे, हे ससे मेंढी घेऊन फोटो काढायला लावता, म्हणजे कोणी काढलं तर मेंढी सोबत फोटो काढा 50 रुपये.
या दाखव, या दाखव.
भाई कोणत्या रस्त्यानं चाला या दुकान पाहिलं का थांबा त्याच भाऊ डायरेक्ट. काही घेती नाही काही नाही, फक्त पाहत बसते. त्यांना जोडी हाय हेमंत.
ते तर एक नंबर लेडी.
या दोन पोरी आहे आणि पोरींपेक्षा मोठी पोरगी.
इकडे ना, इकडे ना, हे पाय ना.
<laughs> दादा एक घंटे याच्या डोक्यात माराव. हे झाड एकदम बेस्ट आहे भाऊ, सगळे सरळ वाढलेले एकदम स्ट्रेट, एकसारखे झाड आहे. आता हिडिंबा देवी टेम्पल तर झालं, आता इथं मनाली सिटी फिरतो थोडस, कारण दुसरं काही प्लेस माहीत नाही आम्हाला. बघतो एकदा पहिले व्हिडिओ बघतो, मग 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 बघू. हे सगळे हाताने काढलेले पेंटिंग्स किती भारी. तुला कोणती आवडली सगळ्यात जास्त?
सगळेच छान वाटते.
है ना, लय भारी पेंटिंग आहे.
ते समोर काढताय ना पेंटिंग, आपल्या आपल्या समोर काढताय पेंटिंग.
हे बघ, इथं बसून पेंटिंग काढतात, लाईव्ह पेंटिंग चालू आहे भाई.
कितना अच्छा आहे ना.
किती भारी बनवतं पाहिजे ते.
आणि किती पटपट काढताय.
बर्फ पाडू राहील ते डोंगरावर आता.
छान दिसतंय.
चालू झालं का माझा?
हा
हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक मी अत्यंत चांगलं नाव दाखवतो जे आपल्याकडे आहे. बघा तिथे, तिथे वाचा, झूम करा बरं त्याच्यावरती, वाचा काय आहे. ढुंगरी हंट्स, सॉरी ढुंगरी हट्स, हट्स आहे, ढुंगरी हट्स.
ये मनाली सिटी. माझ्या डोंगरावर घर बांधलेले नुसते.
आणि तिकडे व्ह्यू बघा मित्रांनो, एकदम सुंदर व्ह्यू आहे.
बर्फ बर्फ बर्फ.
विचार चाललाय त्या डोंगराच्या कळसावर जाण्याचा,
पाय बघितला का आपला?
परंतु परत विचार येतो,
हे गप आहे, उरक. 25 सेकंद झाले.
नाही झालं तुम्ही
हे काय
भाषणच लावलं आपण.
हा ना, परत एकदा
परंतु परत विचार येतो आपले पाय जे आहेत ते कटकट आवाज करायला लागले आहेत आणि कामावर आहेत, त्यापेक्षा तिकडे जाणं नको, टाळूयात,
आपण म्हातारे होण्याच्या प्रवासाकडे आहे.
इकडंच जाऊ आपण.
टाळूयात आपण, टाळूयात, इकडे जाऊयात
हो, हिडिंबा देवीचं टेम्पल का हडिंबा देवीचं टेम्पल जे असेल ते आमचं पाहून झालेलं आहे. तिथल्या आजूबाजूच्या परिसरात बख्खळ फोटो काढून झालेले आहे. आणि आता आम्ही फिरतोय मनालीच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये, कारण आम्हाला जायचंय माल रोडला आणि आमची बायको स्टोरी टाकण्यात बिझी असल्यामुळं त्यांना आम्ही दाखवू नाही शकत आहे.
चिवळ चिवळ गल्ल्यांमध्ये. आणि गल्ल्या अशा आपल्याकडच्या सारख्या रुंद रुंद नाही, अशा चिवळ चिवळ गल्ल्या आहेत, अशा चिवळ चिवळ.
अच्छा, आल्या का ते पुढं? है ना, नाही बघा सगळं डोंगरावरच आहे.
दाखवा त्यांना.
हाय माल रोड, इथं आलो आम्ही पायी पायी.
सकाळी इथूनच आम्हाला हॉटेलपर्यंत जायला 500 रुपये लागले, 3 किलोमीटर जायला.
आम्ही
आणि आता आम्ही पायी पायी आलो, 2च किलोमीटर होतं ते, ते पण आपण मधूनच आलो. आपण असंच पायी पायी पण जाऊ शकत होतो, पण आपल्याला माहित नव्हतं.
आता माहित झालं ना, आता कशाला एवढे पैसे, आता माहित झालं, आता नाही एवढे पैसे घालत.
That is the problem. हा हा मॉल रोड म्हणजे ना फॅशन मॉल्स, म्हणजे सगळे दुकानं आहे इथं, दुकानांना मॉल म्हणत्या, म्हणून मॉल रोड आहे,
त्याच्यात असं वेगळं काही नाही, सगळे स्वेटर हेच आहे, बाकी थंडीचे कपडे, दुसरं काही नाही.
दुसरं काही नाहीच आहे ना.
असं रेग्युलर आपल्याकडचे
ना घालो एवढ्या लांब. <laughs> असं नाही म्हणायचं, चांगलं आहे म्हणायचं.
असं नाही म्हणायचं. छान आहे.
<laughs> लय भारी आहे. दुर्गा माता मंदिर
जोगनी
मस्त आहे, लाकडातलं मंदिर आहे एकदम.
जोगनी वॉटरफॉल.
मॉल रोड फिरून झालेला आहे. थोडीशी शॉपिंग केली, थोडेसे गरके मारले, थोडेसे भरपूर शॉप्स मध्ये जाऊन आलो, काहीच नाही घेतलं.
थोडेसे नाही घरके जास्त शॉपिंग थोडी
किमती ऐकून आम्हाला वाटलं इथं म्हणजे एका शॉपमध्ये एका गोष्टीची किंमत 250, एका शॉपमध्ये 200, एका शॉपमध्ये 450, सेम वस्तू. हा, मनालीमधले सिटीतले सगळे पॉइंट्स फिरून राहण्याच्या ठिकाणी आता आराम करणार आम्ही थोडा थोडा, म्हणजे आज दिवसभर आरामच करणार.
एवढं.
आता लई थकलो, रात्री झोप नाही झाली. हा हा आरशात दिसतोय का मी पुढं? किती बाहेर दिसतंय?
आणि मी
तू नाही दिसत आहे. चल, सफरचंदाची बाग आहे इथं.
पुस्तक
ते काका त्यांना पेस्ट कंट्रोल टाकू राहिले वाटतं का काय, खात टाकू राहिले काय माहिती. भाई 6 वाजता झोपलो होतो, आता उठलोय. चला आता जेवण करून येतो. इथंच आहे खाली रेस्टॉरंट, त्यात जेवण करून परत झोपायचं. मस्त. काल रात्री झोपच नाही झाली, असे डोळे लाल लाल झाले ना का बस. जेवण करून झालंय, मस्त बुफे स्टाईल जेवण होतं. हे सूप होतं, पनीर वगैरे सगळे भाजी होत्या. खाऊन झाल्यावर आठवण आलं, ब्लॉग पण आहे आपला. तू काय खाल्लं?
मी पण तेच खाल्लं.
अजून काय खाल्लं एक्स्ट्रा? जेवण आवडलं? मस्त होतं.
छान होत.
तुम्हाला आवडलं का रे?
येस, खीर खूप छान आहे.
ओके, टेस्टी आहे. जेवण झालंय आमचं. आमचं जेवण ना, आमचं जो स्टे बुक केला होता ना त्याच्यातच इन्क्लुडेड आहे आमचं डिनर आणि ब्रेकफास्ट इन्क्लुडेड आहे आमच्या त्याच्या ह्याच्यात. त्यामुळे आम्हाला काही पे करायची गरज नाही पडली. जेवण केलंय, मस्त जाऊन झोपायचं. काल रात्री झोप नाही झाली. आता 6, 6:30ला झोपलो, डायरेक्ट 9 वाजताच जाग आली. 8 वाजता जेवायला यायचं होतं, लई लेट झालं.
आणि त्यांच्या टाइम मध्ये आलो ना.
समोरचं स्टे,
नाही, त्याचं नाही.
खालचं पूर्ण फ्लोअर आमचा आहे. जेवण वगैरे झालंय, आम्ही आलो परत आता स्टेवरती आमच्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय. उलसाक पण फरक नाही त्याच्यात.
काही चांगलं नव्हतं एवढं काही चांगलं.
बरोबर बरोबर.
बस का?
Yes.
Bus. Thank you Hemant for correcting me. आता आम्ही चाललोय परत रूमकडं, कारण रात्रभर आमची झोप झालेली नाही बसमध्ये एवढी. रात्रभर आमची झोप झालेली नाही बसमध्ये एवढी, त्याच्यामुळे आम्ही आता रूमवर चाललोय. बोलला धडकशील पाठीमागं.
लाईटीच्या पोले आहेत का?
लो भैया,
अरे पोराला धडकशील.
अरे.
अरे Sorry sorry sorry.
ढंग से चलो।
Sorry भैया,
सॉरी क्या मतलब?
अरे शूट कर रहे थे.
शूट करने का मतलब ये नहीं ना कि पीछे आप बच्चा ही नहीं देख रहे हो।
Sorry sorry.